प्रिय मित्रांनो, आज 7 सप्टेंबर आणि आज आपण पवित्र मरियेची ख्रिस्त सभेशी आणि आपल्या सभ्यावरील जी निष्ठा आहे ह्यावर आपण चिंतन करणार आहोत. प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा आपण एखादी व्यक्ती पाहतो की जी निष्ठावंत आहे, त्या व्यक्तीवर आपला विश्वास असतो आणि आपण त्या व्यक्तीवर कोणतीही जबाबदारी टाकण्यास तयार असतो. ह्या अनुषंगाने आपण पवित्र मरियेकडे पाहता ही परमेश्वराशी एकनिष्ठ होती आणि म्हणून आणि ती ख्रिस्ताशी किंवा पवित्र आत्म्याशी एकनिष्ठ होती, त्यामुळे त्यांच्या आज्ञापालनाद्वारे ती परिपूर्ण झाली होती. ह्या अनुषंगाने आपण पाहतो की जी ख्रिस्त सभा आहे, येशूची सभा आहे, त्या सर्व ख्रिस्त सभेशी ती एकनिष्ठ आहे आणि म्हणून ती ख्रिस्त सभेतील सर्व सभासदांना ती सातत्याने मदत करते आणि त्यांच्या मदतीला ती धावते. प्रिय बंधूंनो, ज्या वेळेला आपण म्हणतो की ही आई ख्रिस्त सभेची आई आहे, म्हणजे सर्वांची आई आहे आणि एखादी आई आपल्या मुलाशी अधिक निष्ठावंत असते हे आपण कोणत्याही क्षेत्रात पाहतो. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की ह्या निष्ठावंतपणामुळे जशी ती परमेश्वराच्या आज्ञाधारक होती आणि त्यामुळे ती आपल्या सर्वांना देखील आपल्या सर्वांची ती आज्ञा पाळते आणि आपल्या प्रार्थना ती परमेश्वर पित्याकडे, पवित्र पुत्राकडे घेऊन जाते. या अनुषंगाने आपण विचार करूया की ही जी पवित्र मरिया आहे तिला वाटतं की आपण निष्ठावंत असलो तर लोक आपल्याकडे येतात आणि म्हणून आज आपण पाहतो की लाखो लोक पवित्र मरियेकडे धावतात आणि प्रार्थना करतात आणि अनेकांचे प्रश्न त्यांच्या विश्वासामुळे आणि पवित्र मरियेच्या निष्ठेमुळे सुटतात हे देखील आपल्या सर्वांना माहीत आहे, जाणीव आहे. आणि ह्या अनुषंगाने आपण पाहतो की पवित्र मरिया अगदी लहानसहान गोष्टीमध्ये सुद्धा निष्ठावंत होती. उदाहरणार्थ, ती तिच्या कौमार्याशी एकनिष्ठ होती, ती आपल्या कुटुंबाशी एकनिष्ठ होती. संकट आली, दुःख आली, वेदना आल्यात आणि कधी कधी उद्या काय होईल हे सांगता येत नाही असा प्रसंग जरी निर्माण झाला तरी देखील ती मात्र आपल्या निष्ठेपासून दूर झाली नाही. ती आपल्या पुत्राशी, ख्रिस्तसभेशी एकनिष्ठ असते हे आपल्याला वेळोवेळी दिसून येते. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज जेव्हा आपण ह्या समाजामध्ये पाहतो की अनेक प्रकारचे लोक ह्या पवित्र मरीकडे धावतात. ख्रिस्ती असो अख्रिस्ती असो की ते पवित्र मरियेच्या मदतीला जातात, कारण पवित्र मरिया ही सगळ्यांची आई आहे असं त्यांना वाटते आणि ते देखील त्यांचा फायदा घेतात. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, पवित्र मरीकडे हा दुजाभाव नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं मतभेद नाही आहे. म्हणून ती सर्वांना, जे जे लोक तिच्याकडे जातात त्या सर्वांची ती आई आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि म्हणून आजच्या ह्या दिवशी आपण हा एक विचार करूया की त्या एकनिष्ठतेमुळे पवित्र मरियेच्या ह्या व्यक्तिमत्वामध्ये किती फरक पडलेला आहे आणि त्यामुळे ती देवाच्या आणि जगाशी किती जवळ आलेली आहे हे आपल्याला दिसून येईल. ह्या एकनिष्ठतेचे फायदा तिच्या जीवनात झालेले आहेतच, परंतु आपल्या प्रत्येकाच्या जीवनात होते, कारण आपल्याला ठाऊक आहे की पवित्र मरिया माझ्यासाठी काहीतरी देवाकडे मागेल आणि ते मला मिळेल. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू, पवित्र मरिया ही ज्याप्रमाणे आज्ञारत होती, ज्याप्रमाणे ती देवाशी एकनिष्ठ होती, ज्याप्रमाणे ती देव शब्दाशी एकनिष्ठ होती, ज्याप्रमाणे ती आपल्या जीवनाशी आणि विशेषतः प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या जगामध्ये जे जे चांगलं आहे त्या सगळ्या चांगल्या गोष्टीशी ती एकनिष्ठ होती. आणि त्यामुळे पवित्र मरिया आपल्याला असं दाखवत आहे की मी तुमच्या बरोबर सतत आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या पवित्र मरियेची ही जी निष्ठा आहे त्यातून आपण काहीतरी शिकूया की मी देखील निष्ठावंत राहिलो तर जग माझ्यावर विश्वास ठेवेल आणि माझ्या ह्या विश्वासामुळे मी चांगली कामं करू शकेल आणि माझं व्यक्तिमत्व अधिकाधिक प्रकाशात येईल हे आपल्या सर्वांना जाणवेल. म्हणून ह्या व्यक्तिमत्वाशी आपण नेहमी एकनिष्ठ असावे.